ते प्रामुख्याने जे 40 ते 50 वयोगटातील जे लोक आहेत किंवा जे लोक वर्किंग आवर्समध्ये जास्त काम करतात, ज्यांना स्ट्रेस आहे, स्ट्रेस फॅक्टर हा अलीकडच्या काळामध्ये व्यसन आणि स्ट्रेस हे खूप महत्त्वाचे कारणं, उच्च रक्तदाबाचे मुख्य कारणं समजले जाते. त्याचबरोबर इनॅडिक्वेट स्लीप म्हणजे झोप पुरेशी नसणं हे पण खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे, ज्यामुळे की उच्च रक्तदाब बऱ्याच लोकांना आढळून येतो. त्यामुळे आजच्या या रॅलीज मागचा जो उद्देश हाच आहे की लोकांमध्ये अवेअरनेस व्हावा की आपल्यामध्ये जो काही स्ट्रेस असतो, स्ट्रेस कमी करणं, पुरेशी झोप घेणं आणि महत्त्वाचं म्हणजे व्यसनापासून दूर राहणं, म्हणजे तंबाखू, बिडी, गुटखा आणि जे दारूचं सेवन आहे या सर्व व्यसनापासून दूर राहणं आणि हे सर्व करून आपण जे काही उच्च रक्तदाब आहे त्यापासून दूर राहू शकतो आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवण्यास आपण मदत करू शकतो स्वतः.
मे महिना हा पूर्णच उच्च रक्तदाब महिना म्हणून साजरा केला जातो. त्यातल्या 17 मे हा जागतिक उच्च रक्तदाब दिवस म्हणून साजरा करतो. याचं साजरा करण्याचं कारण आहे की जनरल पॉप्युलेशनमध्ये ब्लड प्रेशरबद्दल अवेअरनेस वाढलं पाहिजे. त्याचे कारणं काय आहेत, त्याचे दुष्परिणाम काय आहेत आणि त्याच्यावर इलाज पण आहे, ते लवकरात लवकर केला पाहिजे. आज आपण बघतो की WHOने काल जे सर्वेक्षण केले, पुणे आणि मुंबई, नाशिकला, भारतामध्ये तरुण वयामध्ये सुद्धा ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि त्याच्यामध्ये अवेअरनेस व्हावा म्हणून आपण ही रॅली आयोजित केली आहे.
लोकांनी काय काळजी घेतली गेली पाहिजे आणि जिल्हावासियांना काय आव्हान असणार आहे, काय सांगा?
सर्वांनी नियमित व्यायाम केला पाहिजे. डाएट जे आहे आपलं, खाण्यापिण्याचे पदार्थामध्ये तेलकट, तळलेलं आणि मिठाचं प्रमाण कमी केलं पाहिजे. रेग्युलर व्यायाम आहे आणि जे व्यसन आहे, दारू, तंबाखू, बिडी याच्यापासून आपण सर्वांनी दूर राहिलं पाहिजे BP टाळण्यासाठी.
सावकाश.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.